नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipes आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे ओल्या खारीकचा हलवा. सुरुवातीला आपण या ओल्या किंवा कच्च्या खारीकचे फायदे जाणून घेऊ. आपल्या आरोग्यासाठी ती खूप चांगली आहे. खारीक ही पाचक आहे, तसेच भूक वाढवण्यास सुद्धा वाढविण्यास मदत करते. तसेच जास्त कॅलरीज आपल्याला यापासून मिळतात. चरबी कमी होऊन वजन सुद्धा कमी करते, आजारपणातून लवकर बरे करते, हृदयाला बळकटी देते, रक्त वा वाढीकरता सुद्धा ती गुणकारी आहे. तर आज आपण पाहणार आहोत पौष्टिक आरोग्यवर्धक असा हलवा. त्यासाठी आपण साहित्य जाणून घेऊ. ओली खारीक, साखर, तूप, खोबरं किस, विलायची, काजू, बदाम आणि दूध. सुरुवातीला आपल्याला जी ओली खारीक आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून कापून घ्यायची आहे. त्यानंतर त्यातील आपल्याला बिया काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व खारका कापून त्यातील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. मी पाव किलो खारीक कापून घेतली आहे. ही जी ओली किंवा कच्ची खारीक आहे ती आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला ती छोट्या भांड्यात टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हलव्याकरता अर्धा कप दूध घ्यायचे आहे किंवा एक पाव दूध घ्यायचे आहे. एक वाटी साखर घ्यायची आहे. थोडंसं कोब खोबरं खिसून घ्यायचं आहे. थोडेसे काजू बदाम घ्यायचे आहे. थोडीशी विलायचीची पूड बारीक करून घ्यायची आहे. एका गंजामध्ये तूप गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक केलेली जी ओली खारीकची पेस्ट आहे ती आपल्याला चांगली या तुपामध्ये भाजून घ्यायची आहे किंवा परतून घ्यायची आहे. ही जी पेस्ट आहे ही आपल्याला चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या खारकेचा जो तुरटपणा आहे किंवा कडवटपणा आहे तो निघून जाईल. चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जे खोबरं किस आहे ते सुद्धा त्यामध्ये टाकायचे आहे आणि ते सुद्धा या खारकेसोबत आपल्याला चांगली भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला परतून घ्यायचे आहे. साखरेला व्यवस्थित पाक येत आहे.
त्यानंतर शेवटी आपल्याला साईसकट त्यामध्ये दूध टाकायचे आहे. पुन्हा हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर विलायची पूड टाकायची आहे आणि बारीक केलेले काजू बदाम हे सुद्धा टाकून घ्यायचे आहे. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला ओल्या किंवा कच्च्या खारीकचा पौष्टिक आरो आरोग्यवर्धक हलवा तयार झाला आहे, जो लहानांपासून तर मोठ्यांना सर्वांना हा नक्की आवडेल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.